नमस्कार, मी अनुसया सोनवणे. Anu chya recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी मेथी खोडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ घेतलेली आहे, दोन तास भिजत ठेवली होती. इथं कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण लसूण ठेचून घेऊ. आपला लसूण मी ठेचून घेतलेला आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवून घेऊ. या ठिकाणी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी दोन चमचे तेल ॲड करते. तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी, मस्त असं जिरे मोहरी तडतडू द्यायची, लालसर कलर येऊ द्यायचा. जिरे मोहरी मस्त असं तडतडलेली आहे, लालसर कलर आलेला आहे. यामध्ये लसूण ॲड करू. लसणाला पण आपण सोनेरी कलर येऊ देऊ. लसणाला मस्त असं सोनेरी कलर आलेला आहे. यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करू. आपण यामध्ये मेथीची भाजी आहे टाकून घेऊ. शक्यतो भाजी अर्धा तासानं अगोदरच धुवून ठेवायची. असल्या डाळीमध्ये पाणी निसरतं, भाजीला टेस्ट छान येते. नाहीतर भाजी लगेच धुवून फोडणी टाकली ना, भाजीचं पाणी पाणी फोडणीमध्ये मिक्स होतं. मस्त आता आपण मिक्स करून घेऊ. मस्त अशी भाजी झालेली आहे. आपण जी डाळ भिजत ठेवली होती ती टाकून घेऊ. मस्त असं मिक्स करून घेऊ. दोन तीन मिनिट परतून घेऊ. दोन मिनिट मस्त असं मिक्स करून घेऊ. दोन मिनिट परतून घ्यायची आहे. तर आपली भाजी मी दोन मिनिट मस्त असं परतून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा सब्जी मसाला, चवीनुसार मीठ. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या कुटून त्याचा ठेचा पण टाकू शकता. हिरव्या मिरच्याची पण भाजी छान लागते. तर यामध्ये आता आपण शेंगदाणे वाटून भाजून त्याचं कूट केलेलं आहे. दोन चमचे कूट ॲड करू. मस्त असं मिक्स करून घेऊ आपण. अर्धा ग्लास पाणी टाकून शिजवून घेऊ. गॅसची आच मीडियम करून त्यावर झाकण ठेवून ते झाकून दहा मिनिट शिजवून घेऊ. तर बघू शकता
तुम्ही दिलेला शब्द पाळला नाहीत तुम्ही.
आपली भाजी झालेली आहे.
मी तुम्हाला शपथ घातली होती की किडनी घेणाऱ्याचं नाव कोणाला सांगू नका म्हणून.
डाळ अशी
मग तुम्ही असं का केलं?
कचरटच पाहिजे, जास्त शिजलेली पण छान लागत नाही.
नीती महानायकात ठरावी. मला तुझ्या वडिलांची अटच तशी होती. ज्याने त्यांना किडनी दिली त्यालाच त्यांची संपूर्ण इस्टेट द्यायची.
मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. मीडियम गॅस करून पाच मिनिट आपण दहा मिनिट शिजवून घेतलेली आहे.
त्यामुळे नायरालाच तो मुलगा तुझं नाव सांगायला लागलं बेटा.
आपली भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी.
पाहिलंस?
आता गॅस बंद करून
शेवटी या इस्टेट देण्याचं आपलं स्वप्न हे असं पूर्ण झालं ना?
घेऊ शकता. भाजी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.